श्रीराम जय राम जय जय राम. सद्गुरू श्री ब्रह्मचैतन्य गोंदवलेकर महाराज यांची प्रवचने म्हणजे जणू वेदमंत्रच. श्री महाराजांनी प्रत्येक दिवसाच्या प्रवचनाबरोबर बोधवचनही सांगितले आहे. या बोधवचनांचा विस्तार एक तत्वनाम या पुस्तकात लीलया स्पष्ट केला आहे. लेखक आहेत रामभक्त श्री रं भ कुलकर्णी. या श्रीरामनाम मंत्रित पुस्तकातील आजच्या बोधवचनाचे अभिवाचन मी डॉक्टर सौ शिल्पा कुलकर्णी तुम्हा सर्व भक्तांना सादर नमस्कार करून करीत आहे. आज दिनांक तीन मे. आजचे बोधवचन. नामाशिवाय जगात दुसरे सत्य नाही अशी दृढ भावना धरावी. श्रीराम. श्री शंकराचार्य अनेक ग्रंथांचं सार केवळ अर्ध्या श्लोकात सांगतात. श्लोकार्धेन प्रवक्ष्यामि यद्युक्तं ग्रंथकोटिभिः ब्रह्मसत्यं जगन्मिथ्या जीवो ब्रह्मैव नापरा. ब्रह्मसत्य आहे, जग मिथ्या आहे आणि जीव दुसरं तिसरं काही नसून ब्रह्मच आहे. जगातील सर्व अध्यात्माचं हे सार आहे. ब्रह्म सत्य आहे, त्यामुळे त्याचे नामही तेवढेच सत्य आहे. ब्रह्माप्रमाणेच नामही अविनाश, सूक्ष्म आणि आनंदरूप आहे. नाम ही ब्रह्माची ओळख आहे. गणेशोत्सवात एकदा गर्दीमध्ये एक बाळ हरवलं. त्याला आई दिसेना. त्याला फार बोलता येत नव्हतं. आई आई म्हणून ते रडत होतं. एका स्वयंसेवकाने त्याला उचललं, माईक समोर धरलं. त्याचं आर्त रडणं आणि आई आई शब्द ऐकून गर्दीतली त्याची आई धावत आली. बाळ आईच्या कुशीत शिरलं. ईश्वराला आर्ततेनं हाक मारली की नाम ऐकून तो धाव घेतो. ईश्वर भक्ताच्या एका हाकेच्या अंतरावर असतो. तो अगदी जवळ आहे. जवळ म्हणजे अगदी हृदयात आहे. तोच परमानंद आहे. जीव स्वयं आनंद आहे. आणि गंमत अशी की जीव तो आनंद बाहेर शोधत असतो आणि जीव स्वतःच स्वतःला शोधत असतो. हा शोध न संपणारा आहे. जीवाचं अज्ञान गेलं आणि जीवो ब्रह्मैव नापरा हे ज्ञान झालं की जीवाचा आनंद शोध संपेल. हा शोध नामाच्या अनुसंधानाने संपेल, कारण आनंदरूप शिव आणि आनंदाचा अभिलाषी यांना जोडणारा दुवा नाम आहे. जीव हा शिवाचा अंश आहे. जीव त्या शिवाचा बाळ आहे. जीवाने कळवळून शिवाला साद घातली तर जीवाशिवाचं मिलन होईल. नामाशिवाय जगात दुसरं सत्य नाही. सत्य तेच शिव आणि शिव तेच सुंदर. जीवही सत्य, शिव आणि सुंदर आहे. बालपणीची एक कविता आठवते. देवा तुझे किती सुंदर आकाश, सुंदर प्रकाश सूर्य देई. कवितेचा शेवटही तसाच सुंदर आहे. विश्वात सगळीकडे सुंदरता आहे या वर्णनाचा शेवट असा आहे. सुंदर वेलीची सुंदर ही फुले, तैसी आम्ही मुले देवा तुझी. सुंदर मुले ही सुंदर फुलाप्रमाणे एकाच विश्वाचा भाग आहेत. बाहेरचं सौंदर्यच मुलात आहे. जीव आणि शिव सौंदर्य रूप आहेत. म्हणून तुकाराम म्हणतात, सुंदर ते ध्यान उभे विटेवरी. आणि शेवटी म्हणतात, तुका म्हणे माझे हेची सर्व सुख, पाहीन श्रीमुख आवडीने. माऊलीची अशीच अवस्था आहे. माऊली म्हणते, रूप पाहता लोचनी सुख झाले ओ साजणी. हे सुख संतांना नामाने प्राप्त झाले. ब्रह्मा इतकेच नाम सत्य आहे असा संतांचा दृढ विश्वास आहे. आपला असा दृढ विश्वास नाही. नामावर श्रद्धा नाही. यज्ञानाम जपयज्ञोस्मी या भगवंत वचनावर संशय आहे. केवळ नामजपाने आनंदप्राप्ती किंवा परमसुखाचा शोध शक्य नाही. जगात सुंदर फुलासह बाभळीची काटेरी झाडे आहेत, त्यांचं काय? संशयात्मा विनश्यती अशी आपल्यासारख्या शंकासुरांची स्थिती आहे. नामाला रूप नाही, रस नाही, गंध नाही. त्या नामाचं अस्तित्व प्रयोगशाळेत सिद्ध होत नाही. त्यामुळे भवदुःखावर हे नामौषध निरुपयोगी आहे. जगात विविधता आहे. पाणी एकच आहे, त्याला चव नाही. झाडांच्या प्रकृतीप्रमाणे त्याच पाण्याची फळे गोड, कडू, तुरट, तिखट होतात.
झाडांची गोष्ट वेगळी, माणसांची गोष्ट वेगळी. माणसे नामजपाने आमूलाग्र बदलू शकतात. दरोडेखोराचा महाकवी होतो. बाभळीसारखा काटेरी वृक्ष पण कल्पतरू झाला. भूचर, खेचर, जलचर इत्यादी जीवात आणि मानवात फरक आहे. माणसाला ज्ञानप्राप्तीचं वरदान आहे. विवेक वैराग्यासारख्या साधनांचं बळ आहे. संतांचा अनुभव लक्षात घेऊन मानवाने नामाशिवाय जगात दुसरे सत्य नाही अशी दृढ भावना धरावी. थेंब थेंब असं नामामृत सेवन करावं. भवदुःख मुळाचा नाश करावा आणि आनंदरूप व्हावं. अमृताहुनी गोड नाम तुझे देवा हा अनुभव घ्यावा. कारण नामजपाचा परिणाम हा वाचेचा विषय नाही किंवा डोळ्यांचाही नाही, तो विषय अनुभवण्याचा आहे. नामच फक्त सत्य आहे हा दृढ विश्वास धरावा. श्रीराम समर्थ. जानकी जीवनस्मरण जय जय राम.